काही मोठा नाही, माझ्या मर्यादा मला समजतात, पण ज्या पद्धतीने त्यांनी कल्याणची सीट अडचणीत आणून ठेवली आहे, स्वतःच्या मुलाची सीट BJP उघडपणाने विरोध करताना त्यांना दिसते, त्यांना काही बोलता येत नाही आहे. ठाण्याची सीट त्यांना जाहीर करू देत नाही आहेत. संजय केळकर उठतात म्हणतात की ठाण्याची सीट आम्हालाच हवी आहे. हे काय कोणी सांगितल्याशिवाय संजय केळकर बोलतात? म्हणजे मुख्यमंत्र्यांना कंप्लीट त्यांच्या पायाला रश्शी बांधून ठेवलेली आहे. खरं तर त्यांनी धैर्य केलं नसतं, म्हणजे त्यांनी जे काय केलं,
मंत्री.
भले 50 खोके एव्हरीथिंग ओके असेल, पण त्यांनी केलं म्हणून तुम्हाला दिसली ना सत्ता, नाहीतर दिसली असती का? पण ज्या पद्धतीने Eknath Shinde बंद करून टाकलंय, ज्या पद्धतीने दोनच सीट अजित पवारांना दिलं, त्यांनी हे दाखवून दिलं की तुम्हाला आम्ही जे ताटात वाढू तेच जेवायचं. आणि दोघंही ज्या ज्या पक्षामध्ये होते तिथे त्यांना ताटात काय हवंय हा विचार करून वाढलं जायचं. आज त्यांना मनातनं कुठेतरी दोघांनाही दुःख होत असेल की सर त्या घरामध्ये तर राजे होतो आपण, या घरामध्ये गुलामापेक्षा वाईट परिस्थिती आहे, आणि ती उघडपणाने दिसून येते.
Eknath Shinde आणि Ajit Pawar सोबत घेऊन भाजपला हवा तेवढा फायदा होताना दिसत नसल्याने असे अनेक सर्वे सांगत आहे. त्यामुळे कुठे अडचण वाढत आहे.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये गद्दारी विरुद्ध प्रचंड राग आहे, प्रचंड राग. आणि हे मी नाही सांगत, सर्वे करणारी प्रत्येक माणसं सांगतात. लोकांना ज्या पद्धतीने सत्ता स्थापन करण्यासाठी पक्ष सोडून गेले, ज्या पद्धतीने शरद पवारांबद्दल उद्गार काढण्यात आले, त्यांची मृत्यू कधी होतो याचीही भाषण करण्यात आलं, आणि आम्हाला काय दिलं असा जेव्हा प्रश्न माणूस विचारतो, तर महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे ना, 25-25 वर्ष तुम्ही मंत्रिमंडळात होता, अजून काय द्यायचं शरद पवारांनी? तुम्ही काहीही बोलायचे आणि भोगावं त्यांना लागायचं. Eknath Shinde हे मातोश्री चालवायचे पॉलिटिकली. एकनाथ शिंदेंना विश्वासात घेतल्याशिवाय एकही निर्णय व्हायचा नाही. मी मंत्रिमंडळात बघायचो ना, एखाद्याही मंत्रिमंडळाची कुठल्याही विभागाची जर बैठक असेल तर पहिल्यांदा udhav thackeray खुर्चीवर बसण्याच्या आधी विचारायचे, अरे एकनाथ आलाय का रे, एकनाथ कुठे आहे बघ रे. मी बघितलं स्वतः. ठीक आहे, त्यांच्यात काय असेल नसेल ते मला माहीत नाही, पण त्यांचा जो मानसन्मान तिथे केला जायचा त्या तेवढा मानसन्मान इतरत्र कुठे त्यांना मिळेल असं मला वाटत नाही. अजित पवारांचंही तेच आहे.